hingoli लोकसभेमध्ये शिवसेनाकडून इच्छुक उमेदवारांची संख्या वाढत आहे. हिंगोली लोकसभा निवडणुकीत शिवसेनेकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या उमेदवारांनी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक लढवणार असल्याची इच्छा व्यक्त केली. माजी हिंगोली जिल्हा सहसंपर्क प्रमुख पंडित शिंदे आणि शेतकरी जिल्हा प्रमुख रामेश्वर शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन आम्ही उमेदवारी मागत असल्याचे सांगितले. हिंगोली विधानसभेला आतापर्यंत लोकसभामध्ये प्रतिनिधित्व मिळाले नसून या लोकसभा निवडणुकीत हिंगोली विधानसभेचा उमेदवार देण्याची मागणी या इच्छुक उमेदवारांनी केली. यावेळी हिंगोली शहर प्रमुख अशोक नाईक यांनी इशारा दिला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये शिवसेनेची मोठी ताकद असून हिंगोली जिल्ह्यातील उमेदवाराला लोकसभेचे तिकीट देण्यात यावे. ज्या नांदेडमध्ये शिवसेना कमकुवत आहे अशा नांदेड जिल्ह्यामधून हिंगोली येथे तिकीट मागण्याचा प्रश्नच कुठे आहे? यापूर्वी आम्ही बाहेरचा जिल्हा प्रमुख स्वीकारला, पण आमच्याकडे सक्षम उमेदवार असताना लोकसभेसाठी बाहेरचा उमेदवार आम्ही स्वीकारणार नाही म्हणजे नाही, असा इशारा हिंगोली शिवसेना शहर प्रमुख अशोक नाईक यांनी दिला. शिवसेनेच्या या गटाने असा इशारा दिल्याने आता पक्षश्रेष्ठी काय भूमिका घेते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.
hingoli जिल्ह्यातल्या शिवसैनिकांची, hingoli जिल्ह्यातल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची काय ताकद आहे, कारण hingoli जिल्हा परिषद तीन टप्पे, तीन पिरियड झाले शिवसेनेच्या ताब्यात आहे, तीन टर्म. त्याच्यानंतर कळमनुरीचा नगराध्यक्ष शिवसेनेचा आहे, वसमतचा नगराध्यक्ष शिवसेनेचा आहे. भारतीय जनता पार्टीपेक्षा नगरसेवक जास्त, जिल्हा परिषद सदस्य जास्त, पंचायत समितीचे सदस्य जास्त असताना इथं हिंगोलीचा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार की ज्याला मराठवाड्यात सर्वाधिक मतं मिळाली, एवढं असताना सुद्धा आम्ही हा बालेकिल्ला शिवसेनेचा एक हाती hingoli विधानसभेला लढवलेला आहे. आणि आतापर्यंत ज्या ज्या लोकसभा झाल्या, जेवढ्या 89 पासून प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकीत hingoli विधानसभेनं ह्या hingoli लोकसभेत असलेल्या विधानसभा मतदारसंघापेक्षा सर्वात जास्त लीड दिलेली आहे. म्हणून आम्हाला hingoli विधानसभेचाच उमेदवार पाहिजेत लोकसभेसाठी.
तर बाहेरच्या उमेदवाराला जर तुमची काय भूमिका राहील?
बाहेरचा उमेदवार ज्या नांदेडमध्ये जिल्हा परिषद तुमची नाही, पंचायत समिती तुमची नाही, महानगरपालिकेत 15 नगरसेवक असताना एक नगरसेवक आज आहे, अशा लोकांनी आमच्या जिल्ह्यात येऊन तिकीट मागण्याचा प्रश्नच कुठे येतोय? हा, आमच्यापाशी जर उमेदवार नसते तर मग आम्ही म्हणलो असतो. आणि तेवढी शिवसेना इथली कमजोर नाही, तुम्हाला तर मी आताच सांगितलंय. काय संबंध येतो कोणी बाहेरच्या येऊन मागायचा? कुठेही संबंध येत नाही.
याच्या अगोदर आम्ही या hingoli जिल्ह्याच्या बाहेरचा जिल्हा प्रमुख शिवसेना प्रमुखांचा आदेश म्हणून जिल्हा प्रमुख त्याला 10 वर्ष स्वीकारलं. त्याच्यासाठी काही आमचीच नेते मंडळी कारणीभूत होती. त्यावेळेस काही hingoli जिल्ह्यात जिल्हा प्रमुख पदासाठी योग्य माणसं नव्हती, माणसं होती, परंतु आता यापुढं ही कोणतीही गोष्ट खपवून घेतल्या जाणार नाही. आमचे संपर्क नेते रवींद्र मिर्लेकर साहेबांनी त्यावेळेस आम्हाला सांगितलं की तुम्ही काय तुमच्या दम नव्हता म्हणून तुम्ही बाहेरचा जिल्हा प्रमुख स्वीकारला, नाहीतर तुम्ही मिर्लेकर साहेबांना विचारू शकता. आज आमचं हेच म्हणणं आहे की आमच्यापाशी सक्षम उमेदवार असताना बाहेरचा उमेदवार आम्ही स्वीकारणार नाही म्हणजे नाहीच.
आजची पत्रकार परिषद यासाठी बोलावली की आमच्या hingoli विधानसभेमधला उमेदवार कोणीतरी असावा. याचं कारण असं की जिल्हा परिषद शिवसेनेकडे आहे, पंचायत समिती शिवसेनेकडे आहे, BJPपेक्षा आमच्याकडे जास्त लोक निवडून आलेले आहेत आणि गुंडेवार साहेबांच्या नंतर कुणी इथून झालेलं नाही. तरी आम्हाला आमची इच्छा आहे आमच्या इथले आम्हीसुद्धा आमचीसुद्धा आम्ही त्याची पूर्णपणे आम्ही उभं राहून लोकांची सेवा करू इच्छितो आणि हिंगोलीचा चांगल्या प्रकारे विकास करू शकतो.
मग तुम्ही एक इच्छुक आहात असं म्हणताय का मग?
हो, मी स्वतः इच्छुक आहेच. मला जर पक्षाने उमेदवारी दिली तर निश्चित चांगल्या प्रकारे काम करेल.
12-15 वर्षापासून शिवसेनेचा या विधानसभेसाठी तिकीट मिळवण्यासाठी मी प्रयत्न करतोय आणि ही विधानसभा हिंगोलीची भाजपच्या वाटेवर गेल्यामुळं मी लोकसभेसाठी माझं पक्षाकडे मागणी केलेली आहे आणि या 6 मतदारसंघापैकी hingoli मतदारसंघातून आतापर्यंत जास्तीत जास्त मतदान शिवसेनेच्या उमेदवाराला झालेलं आहे. या hingoli नावानं लोकसभा मतदारसंघ असल्यामुळं या सर्व hingoli विधानसभेतली किंवा hingoli जिल्ह्यातल्या सर्व जनतेचं मागणी अशी आहे की या विधानसभेतला खासदार असावा. आतापर्यंतचे खासदार गुंडेवार साहेब जर सोडले तर आतापर्यंतचे खासदार हे आमच्या जिल्ह्याच्या बाहेरचे झालेले आहेत. म्हणून ज्या सामान्य लोकांच्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी हे hingoli सर्वात मोठं या मतदारसंघातलं शहर असल्यामुळं या मतदारसंघात राहणारा खासदार असावा. आणि गेल्या 12-15 वर्षापासून जनसेवेत असल्यामुळं माझ्या पाठीमागं जनसमुदाय धार्मिक असल्यामुळं संत नामदेवाचं मंदिर जीर्णोद्धाराचा आत्ता मी जीर्णोद्धार केला, त्याच्यामुळं सर्व सांप्रदायिक मंडळीसुद्धा माझ्या पाठीमागं आहे. आणि जर मला उमेदवारी दिली तर माझं स्वच्छ असं या ठिकाणी नेतृत्व आहे. आपण जर जुन्या एखाद्या नेत्याला तिकीट दिलं तर आपसाआपसामध्ये जसं गेल्या वेळेस वानखेडे साहेबांना काही नेत्यांनी पाळला असा आरोप आहे, हां, तर असे आरोप मोठ्या नेत्यामध्ये होऊ शकतात आणि एकमेकाला ते पाडू सुद्धा शकतात. म्हणून.